पुढची बातमी आहे भारत पाकिस्तान विरुद्ध सामन्यामुळे उद्भवलेल्या नव्या सामन्याची. team इंडियाचा कर्णधार Suryakumar Yadav आणि संघातील इतर खेळाडूंनी पाकिस्तानी संघातील खेळाडूंशी हस्तांदोलन करणं टाळलं. एवढंच नाही तर Suryakumar Yadav नं Pahalgam हल्ल्याचा निषेध करत हा विजय या हल्ल्यातल्या मृतांना समर्पित केला. मात्र भारतीय संघाने केलेल्या या कृतीमुळे पाकिस्तानी संघाचा तिळपापड झालाय. पाकिस्ताननं आशियाई क्रिकेट परिषदेकडे याचा निषेध नोंदवलाय. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आशिया चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये पाकिस्तान विरुद्ध सामना खेळण्यास देशभरातून तीव्र विरोध झाला. या पार्श्वभूमीवर पाकिस्तान विरुद्ध झालेल्या लढतीमध्ये भारतीय क्रिकेट संघानं 7 विकेट्स राखून दणदणीत विजय मिळवला. दरम्यान भारतीय संघाच्या कृतीनंतर कसा राजकीय सामना रंगला पाहूया.
1.5 लाख कोटीचं gambling कालच्या मॅचवर झालं, 1.5 लाख कोटीचं. आणि अधिकृतपणे कालच्या सामन्यातला 1000 कोटी रुपये pakistan cricket board ला मिळाले आणि 1.5 लाख कोटी जुगारातले किमान 25,000 कोटी पाकिस्तानात गेले. हा पैसा कोणासाठी वापरला जाणार? तर आमच्या विरुद्ध वापरला जाणार. हे काय सरकारला कळत नाही?
sanjay raut साहेबांनी पुराव्यानिशी बोलावं. मग जेव्हा उद्धवजी ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला देखील इंडिया आणि पाकिस्तानचे, भारत आणि पाकिस्तानचे सामने झाले होते. मग त्यावेळेला किती जुगाराचे आकडे, मग ते पण त्यांनी समोर आणावेत. मला वाटतं उगाचच काहीतरी वायफळ चर्चा कराव्यात. फक्त वायफळ चर्चा करून विषयांतर करायचा हा त्यांचा प्रयत्न आजपर्यंत आम्ही पाहिलेला आहे. ह्याला आम्ही जास्त महत्त्व देत नाही.
तुम्ही पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या आमच्या विरुद्ध लढण्यासाठी, आमच्या महिलांचं कुंकू पुसण्यासाठी सक्षम करताय, याच्यावर बोला. पाकिस्तान जिंकला हरला आम्हाला काय फरक पडत नाही. आम्ही ते कालच्या मॅचवर थुंकलो आहे, थुंकतो आम्ही अशा मॅचवर. 26 महिलांचं कुंकू उजाड करून त्यांच्याशी तुम्ही क्रिकेट खेळताय, लाजा वाटत नाही का तुम्हाला?
तुम्ही अशा पद्धतीची थुंकण्याची भाषा करत असाल आणि आपल्या क्रिकेटपटूचा अपमान करणार असाल तर देश तुमच्यावर थुंकल्याशिवाय राहणार नाही. sanjay raut, तुम्ही काय थुंकण्याची भाषा करताय? आपल्या पराक्रमी क्रिकेटपटूंनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर पाकिस्तानला पराभूत केलं, पाकिस्तानला धूळ चारली, अशा क्रिकेटपटूंचा तुम्ही अपमान करताय.
तुम्ही फक्त शेकहँड केल्या नाही याचं काय कौतुक आहे या भाजपच्या लोकांना? बघा बघा, त्यांनी शेकहँड केला नाही, शेकहँड केला नाही. हा काय उत्तर झालं का? पहलगामच्या शहीदांचं कुंकू पुसलं महिलांचं, त्यांच्यासाठी हा नाचक्की केली काल देशाची.
वास्तविक ही मॅच फक्त भारत आणि पाकिस्तानमधली नव्हती, यात अनेक देश होते. आपलं शत्रुत्व पाकिस्तानबरोबर मान्य आहे, अन्य देशांशी काय? तरी देखील लोकांना भ्रमित करण्याचं घाणेरडं राजकारण ज्या श्रीमान उद्धव ठाकरे आणि कंपनीने केलं, त्यांना देखील हा धडा आहे.